विद्यार्थी मित्रांनो, बघा, रेल्वे गट ड भरती 2025 संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी जी आहे ती निघून येत आहे. बघा, हायकोर्टने या ठिकाणी निर्णय जो आहे तो सुनावलेला आहे. तर हायकोर्टमध्ये आज जी आहे ती रेल्वे ग्रुप डी संबंधित जी आहे ती या ठिकाणी सुनावणी चालू होती. आपल्यापैकी खूप साऱ्या जणांना याबद्दल काही अपडेट देखील नसेल की हायकोर्टमध्ये आज सुनावणी चालू आहे. तर बघा, हायकोर्टने आपला जो निर्णय आहे तो या ठिकाणी सांगितलेला आहे. त्यांनी असा आदेश काढलेला आहे की तुम्ही लवकरात लवकर हा परीक्षा घेण्याचा कार्य जे आहे ते पूर्ण करावे. जो स्टे लागलेला होता रेल्वे ग्रुप डीच्या परीक्षेवर तो आता पूर्णपणे उठवण्यात आलेला आहे. तर बघा, 17 नोव्हेंबरला सुरुवातीला तुमची एक्झाम जी आहे ती होण्याचे ठरवण्यात आलेले होते. तर बघा, 17 नोव्हेंबरला आता 4 दिवस बाकी आहे, परंतु आता या ठिकाणी स्टे जो आहे तो उठवल्यामुळे 17 नोव्हेंबरला आता एक्झाम होणार नाही आहे. परंतु बघा, 10 ते 15 दिवस एक्झाम तुमची समोर जाऊ शकते. तर जी एक्झाम तुमची 17 नोव्हेंबरला होणार होती ती नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी या ठिकाणी होऊ शकते. असे नाही की या ठिकाणी तुम्हाला 2-3 महिने दिले जाणार आहे, फक्त आणि फक्त या ठिकाणी 15 ते 20 दिवस तुम्हाला मिळणार आहे. तर हायकोर्टने परीक्षेचा मार्ग मोकळा करून टाकलेला आहे. तर या ठिकाणी वाद नेमका कोणता चालू होता तर तुम्हाला माहीत आहे, ITI आणि 10th यावरून वाद चालू होता. ITIवाले म्हणत होते की ही परीक्षा फक्त ITIच्या बेसवर झाली पाहिजे. तर रेल्वेचे या ठिकाणी स्पष्ट मत होते की ही परीक्षा सर्वांसाठी आहे, 10वीवर वाल्यांना देखील यामध्ये संधी मिळाली पाहिजे. तर हायकोर्टने अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, सर्वांना या ठिकाणी संधी मिळालेली पाहिजे, हेच या ठिकाणी चांगले आहे. तर लवकरच आता याची परीक्षा जी आहे ती होणार आहे. तर तब्बल 32,000 जागेंसाठी ही भरती निघालेली होती आणि याचे फॉर्म जे आहे ते या वर्षीच्या सुरुवातीलाच जे आहे ते आपण भरलेले होते. तर तुम्ही देखील याचा फॉर्म भरला आहे की नाही ते कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला PDF course हवा असेल, बघा ही जी भरती आहे ती मराठी भाषेमध्ये होणार आहे, अशा खूप साऱ्या भाषेमध्ये ही भरती होणार आहे. तर आपल्या मराठी भाषेमध्ये देखील ही भरती होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर PDF course हवा असेल, बघा आता फक्त 15 ते 20 दिवस बाकी आहे आणि या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त PYQs previous year क्वेश्चनवर भर द्यायचा आहे आणि जे वन लायनर क्वेश्चन आहे त्याच्यावर भर द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त मार्क मिळाले पाहिजे. तर बघा, तुम्हाला मी एक PDF course टाकून देतो, तो PDF course या ठिकाणी तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपण PDF course बनवलेला आहे. तब्बल बघा 1000 सामान्य विज्ञानाचा PDF आपल्याकडे आहे. सामान्य विज्ञानाचे प्रश्न रेल्वे ग्रुप डीच्या भरतीमध्ये नेहमीच येत असतात. बघा, 1000 प्रश्न आहे या ठिकाणी सामान्य विज्ञानाचे वन लायनर फॉर्ममध्ये, जेणेकरून तुमचा अभ्यास जो आहे तो लवकरात लवकर झाला पाहिजे. तर तुम्ही या ठिकाणी नमुना बघू शकता, 61 पेजचा PDF आहे आणि या ठिकाणी 1000 सामान्य विज्ञानाचे प्रश्न आहेत.
आणि यामधून रेल्वे ग्रुप डीमध्ये 5 ते 6 प्रश्न हमखास या PDFमधून येणार आहे. त्यानंतर भूगोलाचे देखील 500 प्रश्न या ठिकाणी दिलेले आहे, बघू शकता तुम्ही. नमुना 101 पेजचा हा PDF आहे, अतिशय उपयुक्त PDF, यामधूनच प्रश्न येत असतात. 1000 GKचा PDF देखील तुम्ही बघू शकता या ठिकाणी 260 पेज तब्बल. तर हे सर्व PDF तुम्हाला फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये RRB group डीसाठी मिळणार आहे, फक्त आणि फक्त 99. तर बघा 15 दिवस राहिलेले आहे आणि तुमच्याकडे टाईम खूप कमी आहे. तर या कमी वेळेत जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला हे सर्व PDF वाचणे अत्यंत गरजेचे आहे. आणि हे PDF तुमचे फक्त आणि फक्त तुम्ही जर सिरियसली वाचायला सुरुवात केली तर या ठिकाणी 2 ते 3 दिवसात तुमचे पूर्ण PDF cover होतील आणि बाकीच्या दिवसात तुम्ही याची रिव्हिजन करू शकाल. तर बघा 99 रुपये म्हणजे काहीच नाही आहे तुमच्यासाठी. तर 99 रुपयाचं पेमेंट करा आणि हा PDF तुम्ही सर्व PDF तुम्ही तुमच्या टेलिग्रामवर किंवा व्हॉट्सअपवर तुम्हाला मिळून जाईल. तर बघा याच्यासाठी तुम्हाला फक्त एका नंबरवर मेसेज करायचा आहे, तुम्हाला तो नंबर मी सांगून देतो. त्या ठिकाणी तुम्हाला 9284307184 या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे आणि त्या ठिकाणी railway group D PDF म्हणून तुम्हाला हवा आहे म्हणून तुम्हाला सांगायचं आहे. तर तुम्हाला फक्त आणि फक्त बघा 9284307184 या नंबरवर मेसेज करा आणि PDF हवा आहे हे सांगा. तर त्या ठिकाणी बघा तुम्हाला सर्व PDF जे आहे ती रेल्वे ग्रुपच्या संदर्भात जे आहे ते पाठवण्यात येतील. आणि अजून काही जे आपण PDF update करत राहतो सिलेबसनुसार ते देखील तुम्हाला त्या 99 रुपयातच पाठवण्यात येईल. तर बघा तुम्हाला जर RRB group डीची एक्झाम काढायची असेल तर हे PDF घेणे अतिशय या ठिकाणी तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. फक्त तुम्हाला 99 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्हाला 9284307184 या नंबरवर पाठवायचा आहे. तुम्हाला त्या संबंधित PDF पाठवण्यात येईल.